साठी?
खरं म्हणजे कॅल्शियम ही ॲलोपॅथीशी संबंधित गोष्ट आहे, कन्सेप्ट आहे. आयुर्वेदामध्ये ज्यावेळेस आपण कॅल्शियमचा विचार करतो तर त्याच्यामध्ये आपल्याला अस्थिधातूचा संबंध शोधावा लागतो. ज्या मुलांच्यामध्ये अस्थिधातू कमी राहतो अशा मुलांची वाढ ही कमी राहते, कारण आयुर्वेदानुसार धारण क्षमता ही अस्थिधातूमध्ये असते. जर त्याच्या हाडाचं पोषण व्यवस्थित नाही झालं तर त्याची वाढ व्यवस्थित होणार नाही. म्हणजे जर समजा एखाद्या व्यक्तीचं रक्त जास्त प्रमाणामध्ये वाढलं, म्हणजे एच बी लेवल जर जास्त वाढलं तर त्याची उंची वाढणार आहे का तर नाही वाढणार. काही मुलांची केसं वाढली, नखं वाढली तर उंची वाढणार आहे का तर नाही वाढणार. मुलांचं जर वजन वाढलं तर त्याचा परिणाम म्हणून उंची वाढणार आहे का तर नाही वाढणार. त्याचा मेदधातू म्हणजे चरबी वाढली तर उंची वाढणार आहे का तर नाही वाढणार. जेवढी मुलांच्या हाडांची लांबी वाढेल तेवढी उंची जास्त प्रमाणात वाढलेली आपल्याला पाहायला मिळते. तर याच्यामध्ये कोणती हाडं विशेष करून जास्त प्रमाणात वाढतात? जर पक्वाशय कटिसक्ती म्हणजे पोटाचा भाग, मांड्यांचा भाग आणि कमरेचा भाग ही हाडं जास्त प्रमाणात वाढतात. आपण जर उंच लोकं बघितली म्हणजे अमिताभ बच्चन असतील, ऋतिक रोशन असतील, the great खली असतील, याची जर उंची बघितली तर त्यांचे आपल्याला पाय खूप लांब पाहायला मिळतात आणि धड छोटं पाहायला मिळतं. परंतु जे बुटके लोक आहेत तर अशा लोकांच्यामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की त्यांचे हातपाय खूप लहान असतात आणि धड मात्र खूप मोठं असतं. मग अस्थिधातू वाढेल अशा पद्धतीनं आपण जर आहार विहार घेतला तर मुलांची चांगल्या प्रमाणात उंची वाढू शकते. मग अस्थिधातू आपल्यातनं कशा कशातून मिळतं? तर आहारामध्ये कोणत्या गोष्टी असायला पाहिजेत? तर चिकन असायला पाहिजे, मटण असायला पाहिजे, दूध असायला पाहिजे, उडीद असायला पाहिजे, जवस असायला पाहिजेत, हळीव असायला पाहिजे. ह्या जर आहारामध्ये आपण जास्त प्रमाणात घेतलं तर खूप चांगल्या पद्धतीनं अस्थिधातू वाढतो आणि त्याचा परिणाम म्हणून उंची वाढते. व्हिटॅमिन डी सुद्धा शरीराला मिळणं आवश्यक असतं, याचा परिणाम देखील आपल्याला उंचीमध्ये मिळतो. हे सकाळच्या उन्हामध्ये मिळणारं स्रोत आहे की सकाळी नऊच्या आधी जर उन्हात आपण उभे राहिलो तर व्हिटॅमिन डी आपल्याला चांगल्या पद्धतीने मिळतं आणि त्याचा परिणाम देखील उंचीवरती झालेला आपल्याला पाहायला मिळतो. यासोबतच काय योगासनं किंवा काय व्यायाम आपण करू शकतो? तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सूर्यनमस्कार करणं, ताडासन करणं, त्यासोबतच पश्चिमोत्तानासन करणं, पर्वतासन करणं, ही आसन आपण करायला पाहिजे. रनिंग करणं, सायकल चालवणं, लोंबकळणं, दोर उड्या मारणं हे जर केलं याचा चांगला परिणाम मुलांच्या उंचीमध्ये आपल्याला पाहायला मिळतो.
मुलांच्या उंचीमध्ये आणि मुलींच्या उंचीमध्ये.